तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज स्पेशली आम्ही मुलीला हॉस्टेलवरती सोडण्यासाठी पुन्हा Kochiमध्ये चाललो आहे. तर सुट्ट्या खूप होत्या, त्यामुळे ती घरी आलेली आणि आत्ता आम्ही सोडण्यासाठी चाललो आहे. आणि विशेष म्हणजे आधीसुद्धा आमच्याबरोबर आज आहे आणि आधीने आत्तापर्यंत ते कॉलेज पाहिलेलं नाही, तर आधी खूप एक्सायटेड आहे. हे बघा, इव्हिनिंगच्या चार वाजलेल्या आहेत आणि चार वाजता आम्ही आता चाललो आहे. तर इथं पाऊस सुरू होता. इथं नेहमीच पाऊस येतो. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कधीही पाऊस सुरू होतो, कधीही ऊन येतं, म्हणजे क्लायमेटचं काहीच इथं सांगता येत नाही. आणि गर्दीही इथं भरपूर असते. तर इथं पाहू शकताय ट्रॅफिक खूप आहे. तर जायला आम्हाला दोन तास लागतील, कारण गर्दी आहे आणि आज स्पेशली संडेचा दिवस आहे, त्यामुळे तर भरपूर गर्दी असते रोडवर. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला सर्व काही टूरचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटतील. तर ह्याच्यापूर्वीसुद्धा मी भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की पहा. तर Kochiमध्ये जर तुम्ही कधी फिरायला आला, म्हणजे Keralaमध्ये फिरायला आला, तर Kochiमध्ये दोन तीन दिवस डेफिनेटली तुम्ही खूप काही बघू शकता. दोन तीन दिवस फिरून बघता येईल एवढं पॉईंट इथं Kochiमध्ये आहेत. तर इथं वेगवेगळ्या पद्धतीचे म्युझियम तुम्हाला बघायला भेटतील आणि इथं स्पेशली तुम्हाला Kochi पोर्ट बघायला भेटेल, बीच आहे छान, बरंचसं काही आहे इथं बघण्यासाठी. आणि Kochiमध्ये स्पेशली तुम्ही खरेदी करू शकता. इथं बरीचशी कपड्याची दुकानं आहेत आणि इथून तुम्ही चहा पावडर, मसाले घेऊ शकता. इथं फ्रेश आणि स्वस्तामध्ये मसाले भेटतात आणि त्याची क्वालिटी नंबर वन असते. तुम्हा सर्वांना माहीत असेल की इथूनच मसाले, म्हणजे Keralaमधूनच मसाले बाहेरच्या देशातसुद्धा सप्लाय केले जातात. तर इथं सर्व प्रकारचे जे मसाले असतात, खडे मसाले आपण म्हणतो त्याला, ते सर्व फ्रेश मिळतात आणि त्याचे रेटसुद्धा खूप नसतात. तर कधी तुम्ही Keralaमध्ये आलात तर नक्कीच एवढी सगळी खरेदी करून जा. म्हणजे मसाले तर डेफिनेटली घ्या, चहा पावडर घेऊ शकता. इथं चहाच्या बागा भरपूर आहेत, त्यामुळे चहा पावडरही चांगल्या क्वालिटीची इथं भेटते. पाहू शकता की बोलत बोलत आपण इथं अमृता कॉलेजमध्ये पोहोचलोसुद्धा आणि इथंसुद्धा भरपूर पाऊस येऊन गेलेला आहे, कारण इथलं वातावरण बघितल्यानंतर आणि खाली सगळं ओलंच आहे, त्यामुळे इथं आम्ही येण्याच्या अगोदर भरपूर पाऊस झालेला आहे, बट आत्ता नाही. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की या कॅम्पसमध्ये सर्व काही उपलब्ध आहे, म्हणजे सर्व पद्धतीच्या ट्रीटमेंट होतात, वेगवेगळे क्लासेस आहेत, वेगवेगळे कोर्सेस आहेत. इथं इथं शिकवण्याचं कामही सुरू असतं, प्लस इथं मोठं हॉस्पिटलसुद्धा आहे. तर या कॅम्पसमधला जो परिसर आहे तो पूर्णपणे फिरवून आम्ही आधीला दाखवला होता, म्हणजे आधीलाही माहिती व्हावी की इथं काय काय आहे ते. खूप मोठं कॅम्पस आहे. तर ह्याच्याविषयीची, ह्या कॉलेजविषयीची माहिती मी गेल्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगितली आहेच. तर इथून पुढेही बऱ्याच वेळा तुम्हाला हा सीन बघायला भेटेल. म्हणजे आम्ही मुलीला घ्यायला आल्यानंतर किंवा सोडायला आल्यानंतरचा व्ह्यू तुम्हाला पुढे बघता येईल. तर इथं तर आधीला आम्ही स्पेशली दाखवत होतो की बस स्टँड कुठे आहे. तर या कॅम्पसच्या आतमध्येच बस स्टँडसुद्धा आहे. इथं पाहू शकता हा जो मोकळा जागा दिसतोय इथं बससुद्धा येतात आणि उभा राहतात. म्हणजे इथल्या ज्या मुली आहेत, मुलं मुली शिकणाऱ्या आहेत, त्या इझिली घरी जाऊ शकतील. म्हणजे सर्व सोय इथं आहे. तर इथं बसची पण सोय आहे. इथं जवळच पलीकडेच ट्रेनसुद्धा येते. तर ट्रेननेही मुलं मुली जाऊ शकतात. त्यासाठी सगळं काही व्यवस्थित सोयीस्कर होईल असं सगळं अरेंजमेंट इथं केलेलं आहे. त्यामुळे कोणीही कुठूनही येत असाल तरी इझिली या कॉलेजवरती किंवा या हॉस्पिटलमध्ये येऊ शकता. असं इथलं सर्व काही नियोजन आहे. तर आत्ता आम्ही इथं पोचलो तेव्हा सहा वाजलेले होते. चार वाजता आम्ही घरातून निघालो आहे आणि आता इथं पाहू शकता की आम्ही पाठीमागचं सर्व काही आधीला दाखवलं. आता पुढचा जो पार्ट आहे तो दाखवतो आहे. याच्या आतमध्ये भरपूर बिल्डिंग्स आहेत, वेगवेगळे वेगवेगळी नावं आहेत त्याला, specially A block, B block असं म्हणतात इथं. तर वेगवेगळे ब्लॉक आहेत, त्यामुळे लगेच समजतं की कोणत्या ब्लॉकमध्ये आपल्याला जायचं आहे. आणि इथं जी हॉस्टेल आहेत त्याची वेगवेगळी नावं आहेत, त्यामुळे लगेच समजून जातं की कोणतं हॉस्टेल कोण कुठल्या साईडला आहे ते. तर आम्ही लगेज वगैरे जी काही बॅग वगैरे तिनं घेतलेली होती ती आतमध्ये ठेवणार आहे रूममध्ये आणि नंतर रिटर्न थोडा वेळ इथं थांबून आम्ही घरी जाणार आहोत. तर इथं पाहू शकता भरपूर स्टुडंट घरी गेलेली होती आणि ती सर्वजण वापस आलेली आहेत. म्हणजे सर्वच पॅरेंट्स इथं मुलांना सोडायला आलेली दिसत होती. बरीच गर्दी होती इथं. बट आम्ही हॉस्टेलपासून नंतर अजून असं फिरत बसलो इथं, सर्व ठिकाणी फिरून दाखवतोय. म्हणजे दोन्ही मुलांना समजून जावं की इथं काय काय आहे, कसं आहे. स्पेशली या हॉस्पिटलची खासियत ही आहे की इथं ट्रेननंसुद्धा लोक लगेच येऊ शकतात. इथं एअरपोर्टसुद्धा जवळ आहे आणि बसनं जायचं म्हटलं तरी बस स्टँडसुद्धा आहे. त्यामुळे सर्व काही सोयी उपलब्ध आहेत. कोणीही यायचं म्हटलं तरी ह्या हॉस्पिटलमध्ये इझिली येऊ शकतील. तर इथं पाहू शकताय आम्ही बराच वेळ झालं फिरतोय तरी पण ह्या कॅम्पसचा जो परिसर आहे तो संपतच नाही. इकडं पाहावं तर बिल्डिंग, तिकडं पाहावं तर बिल्डिंग, सगळीकडे तसंच आहे. म्हणजे कलर सगळ्यांचा एकच आहे. तर फायनली आम्ही हॉस्टेलमध्ये पोहोचलोसुद्धा आणि बऱ्याच मुली इथं आलेल्या आहेत आणि इथूनच एंट्री आहे हॉस्टेलच्या आतमध्ये जाण्यासाठी. तर इथं सर्व काही माहिती विचारतात आणि नंतरच आतमध्ये सोडतात. तर गाडी वगैरे आतमध्ये न्यायला अलाउड नाही. फक्त ज्यावेळेस आपण लगेज वगैरे एंट्री करतो, लगेज वगैरे घेऊन येतो, मुलांना इथं हॉस्टेलवरती मुलीला घालतो, त्यावेळेस फक्त गाडी अलाउड आहे. नंतर कुणालाही गाडी आत घेऊन यायला परमिशन नाही. तर हेच आहे गुड्डूचं हॉस्टेल आणि आम्ही हॉस्टेलच्या बाहेर उभारलो आहे. जस्ट गुड्डूचा वेट करतो आहे कारण ती तिची बॅग वगैरे आत ठेवायला गेले. तर गुड्डू आली की आम्ही इथंच पुढे स्नॅक्स छान भेटतं, तर त्या ठिकाणी जाणार आहोत. तर जस्ट थोड्या वेळ आम्ही इथं वेट करत होतो. तर आता गुड्डूसुद्धा आली आणि मस्त क्लायमेट आहे. चौघंजण गप्पा मारत मारत आम्ही ह्या हॉस्टेलमध्ये थोड्या वेळ फिरणार आहोत आणि नंतरच काहीतरी स्नॅक्स वगैरे खाऊन गुड्डूला आम्ही रूमवरती सोडणार आणि नंतर घरी जाणार आहे. तर इथं वाटेने जाताना भरपूर गर्दी होती, तर आम्ही दुसऱ्या रोडने, शॉर्टकट जो रोड होता त्या रोडने चाललो आहे, कारण हा जो शॉर्टकट रोड होता तो आम्हाला माहीतसुद्धा नव्हता, गुड्डूनेच ते सांगितलेलं आहे. तर असंच रोडने चालत चालत मस्त ह्या क्लायमेटचा आनंद घेत घेत आम्ही गप्पा मारत हे हॉस्टेल म्हणजे हा जो कॅम्पस एरिया आहे तो पूर्ण फिरत होतो. तर पूर्णच फिरतानाचा चालत चालत हा व्हिडिओ काढलेला नाही, जस्ट थोडासा काढलेला आहे. तर इथं आता पाहू शकताय भरपूर रात्र झालेली आहे. आम्ही पूर्ण फिरून स्नॅक्स वगैरे घेऊन आता वापस जाणार आहोत. तर इथं मुलं गाडीमध्येच खायला लागलेत. खाल्ल्यानंतर आम्ही सोडून नंतर घरी जाणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. इथून पुढेही तुम्हाला केरलाचे भरपूर व्हिडिओज बघायला भेटतील. तर आता मुलीला सोडलेलं आहे आम्ही, आता टाटा बाय बायसुद्धा झाला आणि आता इथून घरी निघण्याची तयारी सुरू आहे. तर जातानासुद्धा भरपूर ट्रॅफिक असतं, इथं पाहू शकताय. तर जातानासुद्धा आम्हाला दोन तासच लागतील घरी जायचं म्हटलं तर. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.